वाटत होतो, पण एक दोन वेळा आम्ही जर्श्या गाय बी एक दोन आणून बघितल्यात, पण ती गायांचं कसं आहे, त्याचं दूध जास्त असतं पण त्याला दवाखाना त्याच्यापेक्षा जास्त असतोय. मग खर्चा त्याला ती जास्त लागते, बांधून पाहिजे, सावली पाहिजे.
हां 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 हम्म.
आमच्या गीर गायांचं तसलं काय नाही, ऊन असू पावसाळा असू काय असू बाहेरच असतात.
हं, हं, हं.
हो, तसलं काय त्याला रोग नाही, आजार नाही, त्या गीर गायांना येत नाही, ती दम काढत नाही जर्श्या गाया.
हम्म. तुम्ही काय काय प्रोडक्ट तयार करताय? म्हणजे गाईच्या दूध एक निघलं, पुन्हा त्याची मुतारी असेल, त्याचं शेण असेल, ह्याची कशी विक्री करताय का इथं गोठ्यावर येऊन खत वगैरे घेऊन जातात, कसं असतं?
नाही, खत शेतकऱ्यांना जे इथं कसं 20 वर्ष झालं सगळ्या शेतकऱ्यांना माहिती झाले, ते इथं गीर गायवाले आपल्या असं येऊन घेऊन ज्यांना लागतं ते घेऊन जाते. शिल्लक खत पण शिल्लक राहत नाही आपलं, दूधसुद्धा शिल्लक राहत नाही, जाते सगळं कमीच पडतंय.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म.
आणि मुतारीसुद्धा जाग्यावरूनच घेऊन जातात.
हा,
असल्यावर रानात मोकळ्या गाय हिंडतात, म्हणजे सगळं वनस्पती खाऊन येतात गुरं, मग त्याच्यामुळं त्यात औषधं लागतात.
बरोबर.
म्हणून ते आम्हाला काय तसलं कुठला आजारमध्ये लंपी रोग ही होता, पण आमच्या गुरांना कवाच नाही, आम्ही कवा कुठं बांधलं नाही, कुठं अडवलं नाही, असं मोकळं धिंड होतो, पण ते आमच्या गुरात नाहीत.
हम्म. हां हां, म्हणजे गुरु देखील हम्म, हम्म, हम्म.
चांगलं राहतंय आपल्याला. परत अजून सर्दी खोकला ही म्हणा, तर आपल्याकडे गुरं आहेत, आम्ही जास्त करून दवाखान्यात तर जातच नाहीत.
हम्म.
सकाळी उठलं बाबा सर्दी खोकला झाला, एक घुटभर मुतारी घेतली का ते संध्याकाळीपर्यंत राहतोच मनानेच.
होय, बर बर.
हो, त्यावेळात काय लय मोठा कुठला आजार असला दवाखाना नाही तर जात नाहीत.
हम्म, हम्म. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण एक असा आगळा वेगळा मुक्त गोठा म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी गोठाच नाही, अतिशय मोकळ्या प्रमाणात जी गायी असतात त्या गीर गाईचा त्या ठिकाणी संपूर्ण माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, बरेच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ टाकत असतो की सांगोला बाजारामधील व्हिडिओ असतील किंवा शेतकऱ्यांच्या मुलाखती असतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीची माहिती आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण आपला वेळ न घालवता डायरेक्ट आपण इथं ज्या काही गिरगाई आहेत, तर आज आपण मंगळवेढा या ठिकाणी आलेलो आहे. तर ह्या गिरगाईची संपूर्ण माहिती आणि या गायींना चारा कशा पद्धतीने देतात, तिचं दूध कसं काढलं जातं, त्या दुधाला दर किती असतो, ह्या गायी कुठे मिळतात, ह्यांच्याकडे ह्या गायी विक्रीला असतात का, असे वेगवेगळे अनेक प्रश्नावर त्या ठिकाणी चर्चा करण्यासाठी इथं आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्कार, जय द्वारकाधीश.
जय द्वारकाधीश, श्री राधे.
जय द्वारका, श्री राधे राधे.
आपला परिचय काय?
आपला परिचय म्हणजे मी आहे गुजरातचं, इथं 20 वर्ष झालं मंगळवेढ्यात येऊन आम्हाला.
बर. हम्म.
गीर गायांचा व्यवसाय, आमच्या दुधाचा शेणखत हे विकून आमच्या पोटा पाणीचा आमचा परिवार सगळं सोबतच आहे आम्ही.
बर बर बर.
20 वर्ष झाले.
हम्म.
पण एक
तर आता तुम्ही सांगितलं की गुजरातहून या ठिकाणी आलाय तुम्ही आणि या गाईचे केले, तर इथं आल्यावर तुम्हाला काय अडचणीला सामोरे जावं लागलं, काय काय अडचणी आल्या?
इथं आल्यावर पहिली अडचण आम्हाला ही आली का मराठी आम्हाला जमतच नव्हती.
बर.
त्यावेळी आम्हाला अडचण येत होती. आता आम्हाला संपूर्ण मराठी येते. आता काय गुरांचा व्यवसाय आमचं सगळं चांगलं चाललेलं आहे.
हम्म.
मराठी यायला लागली, जित्राबांचा पोटापाणीचं भागतंय आपलं निघतात.
दूध विकतो आणि शेणखत मुतारी सुद्धा विकू शकतो.
बर. अच्छा, तुम्ही आता सांगितलं की दूध विकतो, आणि तर दुधाला दर किती आता सध्या?
आता सध्या चालू 50 रुपये लिटरने दूध आहे गीर गायींचं.
बर बर बर.
हां,
मग आता ह्या दुधाला कुठं मार्केट आहे, कुठं नेऊन विकताय तुम्ही?
आम्हाला इथं बघा रतिबा येऊन नेतात, संध्याकाळचं सगळं इथं मंगळवेढातच खपून जाते रतिबाला, सकाळचं तेवढं सोलापूरला जातं आहे, ते बी 50 रुपयांनीच जात आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तिथला एक माणूस येऊन घरी येऊन संपूर्ण दूध घेऊन जाते, 150 175-200 लिटर दूध.
अच्छा, म्हणजे साधारणपणे किती गाय आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे इथं समजा स्वतःचे माझ्या 70 गाय आहेत, असं आमच्या इथं टोळक्यात 500 550 आहे. मी सगळं कुटुंब आहे, 8 7-8 कुटुंब आहे मी, सगळं मिळून 500 550 टोटल गाय आहेत गिर गाय.
बर बर. अच्छा, आता तुम्ही सांगितलं की 125 गाय आहे तुमच्या, स्वतः 70 गाय आहेत त्या. तर या गाईला तुम्ही चारा किंवा त्या ठिकाणी त्यांना खुराक म्हणजे पेंड वगैरे हे कशी देताय किंवा काय कसं त्याचं स्वरूप असतं?
आम्ही बघा गोळे पेंड ही दुधाची गायांना तेवढा देतो, बिनदुधाची गायांना देत नाहीत.
बर.
आता तर आम्हाला काय बाहेरची कुठली वैरण लागत नाही, आम्ही गुरं बाहेर हिंडून आणतो जंगलातनं जाता, पाऊस पाणी चांगलं झालं आहे भागून येतं गुरांच्या गरगरीत, आता कुठली वैरण आम्हाला लागत नाहीत.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे वैरण म्हणून ह्या गुरांसाठी तुम्ही कुठनं विकत घेत नाही म्हणा?
आता सध्या पावसाळा लागल्यापासून काय सुद्धा घेत नाहीत.
हम्म.
रानात गवतही उठले भागून येतं गुरांचं. आता वैरण म्हणलं तर दिपाळीच्या नंतरच कारखाना चालू झाल्यावर सीझनलाच लागते आम्हाला.
हम्म, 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 हम्म.
आता तर जंगलात हिंडून येतं, काय आम्हाला दुसरं वैरण लागत नाही, पण गोळे पेंड गहू भुसा खाद्यही लागतोय.
बर, आता मला सांगा की तुम्ही आता सांगितलं 50 रुपये लिटर आम्ही दूध विकतोय, तर ह्या गाईपासून तुम्ही काय काय प्रोडक्ट तयार करताय? म्हणजे गाईच्या दूध एक निघलं, पुन्हा त्याची मुतारी असेल, त्याचं शेण असेल, ह्याची कशी विक्री करताय का इथं गोठ्यावर येऊन खत वगैरे घेऊन जातात, कसं असतं?
नाही, खत शेतकऱ्यांना जे इथं कसं 20 वर्ष झालं सगळ्या शेतकऱ्यांना माहिती झाले, ते इथं गिर गायवाले आपल्या असं येऊन घेऊन ज्यांना लागतं ते घेऊन जाते.
हम्म.
शिल्लक खत पण शिल्लक राहत नाही आपलं, दूधसुद्धा शिल्लक राहत नाही, जाते सगळं कमीच पडतंय, आणि मुतारीसुद्धा जाग्यावरूनच घेऊन जातात.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म. अच्छा अच्छा, हां.
हां,
मग आता तुम्ही सांगितलं की सगळं इथं येऊन जागेवर घेऊन जाते ती, तर आता एवढ्या गाय आहेत, जर एखाद्या आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून जर कोणाला समजा गाई लागल्या, गीर गाई लागल्या, तर तुम्ही एखाद्या गीर गाई किंवा पाडी किंवा असं तिचं खोंड वगैरे असं काय देताय का तुम्ही?
म्हणजे कसं आहे, आमचं ही गिर गाय, आमचं ही काय व्यापार नाही काय नाही, ह्यात आमची शेती म्हणा नोकरी म्हणा ह्याच्यापासूनच सगळं चाललं आहे.
हम्म, हम्म.
पण चांगलं गॅरंटीचं पाळीव माणूस असलं, जबाबदारीने नेत असलं तर एखादा देऊ शकतोय.
हम्म. हां हां हां.
हां, ना असं पाळण्यासाठी बाबा कुठं पुढं नेऊन व्यापार करायचा त्याला मी काय गाय हे खोंडसुद्धा देत नाहीत.
म्हणजे पाळण्यासाठी तुम्ही देताय? बरं बरं. हां हां हां.
हां, पाळीव चांगलं असलं गॅरंटीचं माणूस तर मिळू शकतो आपल्याकडनं गाय.
बरं, म्हणजे खोंड देखील तुम्ही असं समजा एखादं गिराईक आलं व्यापार करणार तर व्यापारी आला तुम्ही?
नाही नाही नाही, व्यापाऱ्याला सुद्धा आम्ही सरकारी गौशाळात नेऊन सोडणार, पण ते व्यापाऱ्याला देणार नाहीत.
हां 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 हां.
हो ते. आणि एक अजून आम्ही तूप बी बनवतो, ज्यांना लागला आधी ऑर्डर आला बाबा मला लागणार आहे का 7-8 दिवस ऑर्डर द्यावं लागतं त्यांना, तूपसुद्धा आम्ही देतो 2500 रुपये किलोनी.
2500 रुपये किलो का?
किलोनी हो.
बरोबर. मग आता तुपाची मागणी होते का तुम्हाला इकडे?
हो, लय मागणी होती तुपाची, लय मागणी होती, पण ते आम्हालाच टायमिंग गावत नाही त्यांना तूप बनवून द्यायचे.
बरं बरं. हां हां
एक 7-8 दिवस आधी ऑर्डर द्यावं लागते त्यांना.
हां हां हां.
तर आता तुम्ही तूप सांगितलं, तर हे तूप तुम्हाला बनवण्यासाठी साधारणपणे किती वेळ लागतो आणि किती दूध लागतंय? साधारणपणे किती दूध लागेल मला सांगा.
बघा, ताजे गाय येलेले असले तर त्याला 20 लिटर दूध लागतं 1 किलो मागे.
हा
आणि बाखड गाय असलं तर 10 लिटर दूध लागतं.
हा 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 भाकड म्हणजे वेलेल्या?
नाही, वेलेलं म्हणजे ताजे वेलेले असले का नाही त्याला तूप कमी पडतोय. आणि जे बाखड पुढं पुढं होत गेलेलं त्यांचं तूप जास्ती पडतोय.
अच्छा, हां. हम्म, हम्म, हम्म.
हो.
म्हणजे जर आपल्याला तुपाची ऑर्डर इथं जर तुम्हाला कोणाला द्यायची असेल समजा, तर एक 10-15 दिवस अगोदर सांगितलं तर त्यांना मिळून जाईल.
हो, 8 दिवस आधी सांगितलं मला का त्यांना तूप मिळू शकतोय आपल्या गिर गायांचं.
हम्म, हम्म. बरं, आता तुम्ही सांगितलं 20 वर्षापूर्वी मी इथं आलोय आणि हा व्यवसाय मी चालू केलाय. आतापर्यंत तुम्ही इथं बघतोय मी भरपूर गाय द्या. एवढं करत असताना तुम्हाला ह्या महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर काय अडचणी आल्या बाबा? महाराष्ट्रातील लोकांबद्दल तुम्हाला काय वाटतंय बाबा, ही लोक इथली चांगली आहेत का तुम्हाला काय त्रास झाला त्याबद्दल?
नाही, आम्हाला काय सुद्धा नाही, माणसं चांगले आहेत, सांभाळून घेत आम्हीच चांगलं राहतो, आला असं चांगलं राहतो.
हम्म.
माणसं बी आपल्याला चांगलंच भेटलेलं, सगळं अडीनडी अडचणला आधार देणारे माणसं चांगले महाराष्ट्रात मिळलेले आहे आपल्याला सगळे.
हम्म. बरं, मला एक प्रामुख्याने तुम्हाला विचारायला आवडेल की महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे ते आता गाई पालन करत असेल किंवा मुक्त गोठा आहे, बऱ्याच अडचणी, पण त्यांचं असं म्हणणं येतं की दुधाला दर नाही आणि गाई परवडत नाही त्या. म्हणजे आमच्याकडे जर्सी ब्रीडची गाय त्या ठिकाणी पालन केलं जाते. तर त्यांचं म्हणणं असं येतं की गाई परवडत नाही, त्या दुधाला दर नाही. तसं बघायला गेलं तर खरंच दुधाला दर नसल्यामुळे लयच अडचण आहे. पण ह्या गाईच्या दुधाच्या दराबद्दल मला प्रामुख्याने तुम्हाला विचारायला आवडेल की हा दर 50 रुपये कॉन्स्टंट दर राहतोय का दरामध्ये बदल होते की बाबा कधी 50 असतोय, कधी 60 होतोय, कधी 40 होतोय, असं कधी आहे का?
ना तसं होऊ शकतंय. आता बघा, गेल्या वेळेस मी 40 रुपयांनी दूध देत होतो, या वेळेने 50 रुपयांनी 10 रुपये वाढून, म्हणजे आपल्या कोण जे रतिबन येतात त्याने ते स्वतःहून 10 रुपये वाढून दिलेले आहे जित्राबासाठी. आपण गाय पालन करतो म्हणून त्याने 10 रुपये आपल्याला वाढून दिलेले आहेत.
बर.
म्हणजे आपला रतिबा आपल्यालाच वाढून देत आहेत, आपल्याला आम्हाला सांगवा सुद्धा लागत नाहीत.
हां हां हां.
म्हणजे आपण ते रतिबा सोडून बी नाही, आपण त्यांना धरसोड बी करत नाही, आहे तीच चालू आहे एकाच रुटीनने.
हम्म. बरं, आता ह्या गाईच्या दुधापासून आपल्याला काय काय प्रोटीन मिळेल बाबा? हे दूध खाल्ल्यानंतर काय काय म्हणजे शारीरिक कुठल्या कुठल्या घटक मिळतात आपल्याला?
म्हणजे आपल्याला शरीरासाठी दुधाचा लय फायद्याचा आहे. शरीरात एक तर कुठला आजार येत नाही, शरीर चांगलं राहतंय आपल्याला.
बर बर. हम्म हम्म हम्म.
परत अजून सर्दी खोकला ही म्हणा, आता आपल्याकडे गुरं आहेत, आम्ही जास्त करून दवाखान्यात तर जातच नाहीत.
हम्म.
सकाळी उठलं बाबा सर्दी खोकला झाला, एक घुटभर मुतारी घेतली का ते संध्याकाळीपर्यंत राहतोच मनानेच.
होय.
हो, त्यावेळात काय लय मोठा कुठला आजार असला ना दवाखान्यात नाही तर जात नाहीत.
बर बर. हम्म हम्म हम्म.
आम्ही काय एवढा तेवढा आजारला कवा दवाखान्यात गुरंसुद्धा नाही आम्हाला डॉक्टरला दावा लागत, काय आम्ही सुद्धा जात नाही डॉक्टरला.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे लय गुण आहे याच्यापासून.
म्हणजे गायीपासून भरपूर प्रमाणे समजा एखादा आजार जरी झाला तरी गोमूत्र असेल, तिचं दूध असेल, हे घेतलं तर आपल्याला.
दूध असेल, हो फरक पडू शकतोय.
हम्म, हम्म. बरं, आता तुम्ही सांगितलं की 150 गाय आहेत या भागात आणि तुमच्या 70 गाय आहेत. तर ह्या 70 गायी मागं तुमच्या घरातला परिवार तुम्हाला किती जण मदत करतोय?
70 गाय. 70 गायात मला 3 पोरं, एक सून आहे आणि आम्ही नवरा बायको आहे. म्हणजे असं 5-6 जण आहेत आम्ही 70 गायामध्ये.
बर.
पण आपलं काम बीम सगळं ओके होऊन जाते.
बरं, आता गाई चारायला तुम्ही नेत असताना तुम्ही किती जण जाताय गाई चारायला?
आम्ही 70 गाय घेऊन जाताना दोघं जण बापले दोघं जातो, मी नसलं तर दोन पोरं जातात.
हम्म, हम्म, हम्म.
70 गाय मग दोनच असतो मी.
मग तुम्ही गावाकडे वगैरे कधी जाताय?
आम्ही गोकुळाष्टमीला गोकुळाष्टमीला जातोय, परत नवरात्रीला देवीला निवदी असतात त्या टायमिंगला जातो.
हम्म, हम्म, हम्म.
आधीमध्ये काय कोणाचं लग्न असलं तर एक दोघांनी जाऊन यायचं, बाकीचं थांबायचं, ते चालूच राहते आमचं.
हम्म. हम्म, हम्म. मला अजून एक गोष्ट सांगा की तुम्ही सांगितलं गोकुळाष्टमी आल्यावर जातोय किंवा काय कार्यक्रम असला तर जाऊन येताय गाव इकडे तिकडे, तर तुम्हाला जाऊन परत येईपर्यंत इथल्या गायींचं कसं असतं शेड्यूल मग?
म्हणजे आता कसं आहे, मी चौघं बापलेक आहेत, कुठं तिथं काय काम लागलं, माझं काम पडलं तर मी जाऊन येतो, पोरं इथं थांबतात, पोराचेच काम लागलं जर तिथं तर पोराला लावायचं, मी इथं थांबायचं, असं एकामेकाने.
बर. हम्म.
जर मग कोणाचं लग्न काय असलं तर आमचं सगळं कुटुंब दोन दोन पोरं लावतो माझ्या कळपात, 8-10 दिवस ते सांभाळून घेतो आम्ही, सगळंच परिवार लग्न हे करून येतो माघारी वरती.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बाकीचे पोरं आमच्या आमच्यात सगळं मेळावात असतोय, म्हणजे ते एकामेकाला भाऊ त्यांचं काम असलं का आम्ही त्यांच्या दोन पोरं पाठवायचे, त्यांचं काम झालं का परत ते आलं का परत येतं, आपलं काम लागलं का ते आपल्याकडे येतात, करून करून घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म. हां, म्हणजे एकंदरीत ऍडजस्टमेंट करून चाललेलं आहे.
हो चालणार
बरं, आता प्रामुख्यानं आपण आता गायींकडे वळू की बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं येतं की ह्या अशा गायी जर तुमच्याकडनं घेतल्या तर ती गाब जायला लई मोठी अडचण येते आमच्या भागात. तर तुम्ही आता 2 वर्ष झाली, सॉरी 20 वर्ष झाली इथं तुम्ही आलाय म्हणताय, 20 वर्षामध्ये गाय गाभण जायला काय तुम्हाला अडचण वाटते का?
नाही. आमची गायला काय सुद्धा नाही अडचण, त्यांना सुद्धा येत नाही, पण त्यांना त्यांचं माझंच कळत नाही. एखाद्याला मुका माझं असतंय ना तर माझ्यावर गेली गाय नंतर ते सीमेस भरून घेतात, त्याच्यामुळं ती अडचण येते, बाकी सुद्धा काय अडचण नाही.
हां
जे माझ्या ओळखीचे लोक आणि गाय ज्यांच्याकडे आहे त्यांना मी एकच सांगत असतो का बाबा तुमची गाय तुम्ही आमच्याकडे आणून महिनाभर 15 दिवस सोडा, गाब गेल्यावर तुम्ही न्या, अडचण येऊन देत नाही.
हा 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 हा.
इथं एवढा परिसरात कुठं गाय असली तर मी मग बोलून घेतो इकडंच गाय, मग आपल्याला काय एका मागं जावं लागत नाही, त्यांची एक महिनाभर सांभाळले आपलं काय फरक पडत नाही.
हम्म. हम्म, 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 हम्म. बर बर. म्हणजे तुम्ही साधारणपणे जरी एखाद्याला गाय दिली आणि जर समजा गाब जायला अडचण आली तरी देखील तुम्ही त्यांना एक मदतीचा हात म्हणून.
हा मदतीत थांबतोय त्यांना.
हम्म, हम्म, हम्म.
हो.
तर आता मला सांगा, ही गाई गाबचा विषय संपला, तर सकाळी उठल्यापासून ते तुम्ही झोपेपर्यंत ह्या गायींसाठी तुमचं काय योगदान असते? बाबा सकाळी उठलं का पेंट ठेवणं असेल, दूध काढणं असेल, तर ते किती वाजता दूध काढलं पाहिजे, नंतर ते रतीब किती वाजता येतं, ह्याचं थोडक्यात मला माहिती सांगा.
आमचं बघा आम्ही पाठा म्हणजे सकाळी 5ला उठतोय आणि 5पासनं 7पर्यंत आमचं धारा पाणी दूध सगळं 7पर्यंत सगळं आमचं उरकून होतंय.
हम्म, हम्म. बर.
परत आता 7 वाजल्या गुरं घेऊन इकडं तिकडं हिंडून आणायचे दिवसभर, बाकीचे एक दोन पोरं घरी असतात, ती बारक्या वासरे ही पिल्लं घरी असतात, त्यांची सांभाळ करतात.
हम्म. हम्म. बर बर. हां
हो हो, असं आमचं चाललेलं आहे.
हां. पण आता तुम्ही सांगितले की मग वेलेल्या गाईला आम्ही खुराक देतोय गोळीपेंड आणि बाकी गायांना देत नाही, तर गोळीपेंडाचं प्रमाण किती असतंय, गाय दूध किती देते?
आमच्याकडं आत्ता बघा वैरांना आमचे हिंडून गाय येते एका टायमाला 3.5 4 5 3.5 4 5 त्या लेवलनी गाय चालतात एका टायमाला, आणि किलो किलोभर त्यांना पेंड असते.
हम्म, हम्म, हम्म. पेंड असते.
पेंड असते.
बरं, आता अजून एक लय मोठा प्रश्न पडला की आता एवढ्या 70 गाय आहेत त्या, तर कुठली गाय माझ्यावर आली, कुठल्या गायनं म्हणजे तिनं पेंड खाल्ले, कोणी पाणी पिले, ह्याच्यावर तुम्ही नियंत्रण कसं ठेवताय?
म्हणजे ते कसं आहे, ज्याने ते नंबराने असते आमचं, कोणची खाली नाही ती लगेच सोडली का दारात ती उभी राहते. ज्यांना खाली ज्याने खाल्ली आहे ती येतच नाही दारात.
काय सांगता?
हो.
बर बर.
म्हणजे ते आम्ही सवय लावलेली आहे, ज्या बिनखाद्याची राहिली आहे त्याला सोडली का ती दारात येऊनच उभी राहते आणि खाऊन घेतलं का ती मोकळं दिवसभर असली तरी तिथं त्या टायमिंग येत नाही घरी.
बर, मग आता एवढ्या 70 गाय आहेत, ह्या 70 गायचा हिशोब करत असताना कुठली गाय किती तारखेला गा बंद गेलेली आहे आणि खाली कधी होणार आहे ह्याचं सारासार तुम्ही गणित कसं ठेवताय?
त्याचं गणित कसं आहे, आमचा जन्म त्यातच झालंय.
बर बर.
आम्हाला तारीख बीक सगळं एकदम ओके माहिती असते आणि आम्हाला काय गाय माझ्यावर आली का नाही ते आम्हाला चेक करावं लागत नाही. आमच्याकडे ओळू असतो, सकाळ सोडलं का ते ओळू चेक करून घेतोय कुठली गाय माझ्यावर आहे, त्याचं ती लागून जाते.
हो हो हो.
दोनदा लागलं का गाय देते सोडून.
बर बर बर. म्हणजे तुम्हाला असं स्पेसिफिक काय गाई गाब घालवायचे म्हणून डॉक्टर बोलवा?
नाही नाही नाही, ते तसलं नाही. आमच्याकडे वळू आहे, ते वळू त्याने ते चेक करून हे करून जाते.
बरं, आता दुग्ध व्यवसाय म्हणलं का सगळ्यात प्रामुख्यानं पडणारा प्रश्न म्हणजे आहे की गाईचा आजारपण. तर बाकी आमच्या भागात इथं बघितलं तर जास्त प्रमाणात जर्सी गाई, पुन्हा HFच्या गाई, ह्याच गाईचं त्या ठिकाणी संगोपन केलं जाते. तर इथं तुम्हाला ह्या गीर गाईला आजारपणाच काही लक्षणं आढळले का कधी?
ना, तसलं आम्हाला कसं आमचं मुक्त गोठा असल्यावर रानात मोकळ्या गाय हिंडतात, म्हणजे सगळं वनस्पती खाऊन येतात गुरं.
बरोबर.
मग त्याच्यामुळे त्यात औषधं लागतात, म्हणून ती आम्हाला काय तसलं कुठला आजार मध्ये लंपी रोग ही होता, पण आमच्या गुरांना कवाच नाही. आम्ही कवा कुठं बांधलं नाही, कुठं अडवलं नाही, असं मोकळं धिंड होतो, पण ते आमच्या गुरात नाहीत.
हां, म्हणजे गुरु देखील कधी आजारी नाही ते काय नाही.
कवा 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 आजारी नाही आमचे. आणि जे जर्श्या गायांना त्यांचं कसं आहे, ते बांधून असल्यामुळं त्यांना ते ऊस घास गवत त्याच्याशिवाय काही मिळत नाही त्याला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हां.
मग त्याच्यामुळं ते ते आजार जात नाही, ते आजार त्याला म्हणून बसून राहतोय.
हम्म.
असं मोकळे जर गुरं सोडले तास 2 तास, कुठले जर्सी असो, खिलारी असो, गिर असो, ते वनस्पतीचा पाला खाला का त्यांनी रोग कमी होतोय आणि येत बी नाहीत रोग.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तर मला आता एक सांगा की आपल्या महाराष्ट्रामधले जे शेतकरी बांधव आहेत ह्यांनी गोपालन करत असताना ह्या आता ही कुठली ब्रीडची काय म्हणलं?
गीर गाय.
हा, तर गीर गाईचं पालन करावं का आणि का करावं असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, करायलाच पाहिजे. कसं चांगलं आहे, केलेलं चांगलं आहे, करावं, पण ती धाडीस एक मनात नाद पाहिजे त्याचा आणि होऊ शकतंय, नाही असं नाही, त्याला मोठ्या अडचण्या नाहीत, करणाऱ्याला होऊ शकतोय करायचं म्हणलं तर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरं, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हे करावं आणि ह्या गायी त्या ठिकाणी जर त्यांना एक 10-20 गायी लागणार असतील तर त्या आपल्या मार्फत मिळतील का?
हो, जर आपण नाही दिली तर त्यांना जोडून देतो, पण माणूस गॅरंटीचा पाहिजे.
हम्म.
आणि शेतासाठी ते लय फायद्याचे आहे. ही गाय आहे का ना, शेतासाठी तर लय फायद्याचे आहे. शेणखत मुतारी म्हणा, लय चांगलं आहे त्यासाठी.
हम्म. बरं, आता नवीन उद्योजकाचं काय म्हणणं येतंय की ही व्यवसाय करायचा म्हणलं का त्यांच्या मागे फिरावं लागतंय किंवा आता बंदिस्त, आता जरा आधुनिक पद्धतीची टेक्नॉलॉजी आल्यामुळे मुक्त गोठा करून वैरण वगैरे करून जर केली तर ही गाय दम काढणार का तुमची?
हा, काढणार आरामशीर, चांगलं राहते, आरामशीर राहते.
बर
लय लोकांनी माझ्याकडे येऊन सगळी माहिती घेऊन काढलेले आहेत, गोठे गौशाळा काढलेले आहेत, चांगले चालले आहेत, त्यांचे गाया बी वाढल्यात, त्यांनी 10 गाय केले ते त्याच्या 20-20 गाया झाल्या, तसं चांगलं चाललेलं आहे त्यांचं एकदम.
बर, तर मला आता एक सांगा की ह्या सगळ्या गायीमध्ये तुम्हाला असं कधी वाटलं नाही का बाबा ह्या गायी करत करत आपण एक 2-4 जर्सी गाया करावं, आणि ह्यात जर्सी गाय कसं असतं दुधाचं उत्पन्न त्यापासून जास्त आहे आणि त्या गाईचं पण दूध विकलं तरी अजून 2 रुपये जास्त मिळतील, असं कधी वाटलं नाही का तुम्हाला?
ना, तसं आमच्या म्हणजे कवा पहिलं वाटत होतो, पण एक दोन वेळा आम्ही जर्श्या गाय बी एक दोन आणून बघितल्यात, पण ती गायांचं कसं आहे, त्याचं दूध जास्त असतं पण त्याला दवाखाना त्याच्यापेक्षा जास्त असतोय, मग खर्चा त्याला ती जास्त लागते, बांधून पाहिजे, सावली पाहिजे.
हां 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 हम्म.
आमच्या गीर गायांचं तसलं काय नाही, ऊन असो पावसाळा असो काय असो बाहेरच असतात.
हं, हं, हं.
हो, तसलं काय त्याला रोग नाही, आजार नाही, त्या गीर गायांना येत नाही, ती दम काढत नाही जर्श्या गाया. त्या दुधापेक्षा त्याला डबल पैसे ते दवाखान्यात घालवा लागतोय.
हं, हं, हं. हं, हं, हं.
गोचेड ताप म्हणा, कुठले बी आजार त्यालाच जास्ती करून असतोय.
आजार, बरोबर. तर मित्रांनो, आज आपण बघितलं की आपण गुजरातमधून येऊन या ठिकाणी ह्या मामाने त्या ठिकाणी गोपालन केलेलं आहे आणि ह्यांना अनेक अडचणी, आपल्याला त्या ठिकाणी घरदार शेतीबाडी सगळं असून देखील एवढ्या अडचणी येतात, तर आपण गाय विकून देतो, गोपालन करत नाही किंवा गीर गाय असतील, आपल्या देशी गाय असतील, ह्याच्यापासून आपण आता लांब चाललोय. तर ह्यांनी एक उत्तम उदाहरण म्हणून महाराष्ट्रात मंगळवेढा ठिकाणी येऊन एक 500-600 गाय या ठिकाणी सांभाळ करत आहेत. तर आपण मित्रांनो प्रत्येकानं आपल्या शेतकरी म्हणलं का त्याला गाय आपली माता असते, आपण गाईचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे. तर यांच्याकडून एक शिकण्यासारखं अशी गोष्ट आहे की व्यवसाय कुठला जरी केला तर त्यात प्रामुख्यानं आपण टिकून राहिलं तर हा व्यवसाय 100% यशस्वी होतोय. तर बरंच त्या गायीपासून तूप असेल, दूध असेल, दही असेल, लोणी असेल, अनेक प्रकारचे प्रोडक्ट त्या ठिकाणी निघत असते. तर आपण यांचं त्या ठिकाणी आभार मानू आणि ह्यांनी वेळात वेळ काढून त्या ठिकाणी यांना आता गाई सोडायचं टायमिंग झालं होतं तरी देखील त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला मुलाखत दिलेली आहे. तर आपण याचा आभार मानू. धन्यवाद.
धन्यवाद. जय द्वारकाधीश.
जय द्वारकाधीश. तर मित्रांनो, जर आपल्या चॅनलला अद्याप कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आणि मुलाखती आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
धन्यवाद.